श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. फाल्गुन कृष्ण पंचमीला आपण रंगपंचमी साजरी करत असतो, जी एकोणीस मार्चला आहे, म्हणजेच उद्या आहे. उद्या बुधवार आहे. रंगपंचमी हा दिवस रंगांचा असतो. आपल्या प्रत्येक शरीराला प्रत्येक रंगाची खूप जास्त गरज असते. या रंगपंचमीच्या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत, त्या संदर्भात आपल्याला आज माहिती बघायची आहे. रंगपंचमी हा सण राधा आणि कृष्ण साजरी करत होते आणि तिथून या सणाला सुरुवात झाली. आपण सगळेजण रंगपंचमी साजरी करू लागलो. ज्या पद्धतीने मनुष्य जातीला प्रत्येक रंगांची गरज असते, त्याप्रमाणे भगवंतालाही प्रत्येक रंगांची गरज असते. म्हणून रंगपंचमीला रंग उधळले जातात. म्हणून आजच्या दिवशी बाळकृष्ण, विष्णूंना आणि स्वामींना थोडा थोडा रंग लावायचा आहे. आपल्याला जन्म देण्याचं काम हे ब्रह्मदेवाने केले आहे आणि आपलं पालन करायचं काम हे भगवान विष्णूंचं आहे. ज्या पद्धतीने राधाकृष्ण रंगपंचमी खेळायचे, म्हणून हा दिवस आपल्या घरात जे बाळकृष्ण आहेत त्यांच्यासाठी सुद्धा समर्पित असतो. रंगपंचमीच्या दिवशी भगवान विष्णूंची सेवा करणे महत्त्वाचं मानलं गेलं आहे. का सेवा करायची, तर त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्याला त्यांची सेवा करायची असते. तुमच्या घरात बाळकृष्णाची मूर्ती मूर्ती असेल तर आवर्जून तुळशीपत्र अर्पण करावं. बाळकृष्णाची मूर्ती असेल, भगवान विष्णूंचा फोटो असेल, पांडुरंगाची मूर्ती असेल तर त्यांना तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. स्त्रियांनी तुळस तोडू नये, बाजारातून तुळस विकत आणायची आहे. भगवान विष्णूंची अतिशय प्रभावी सेवा विष्णू सहस्रनाम पठण करावं. तीन वेळा, अकरा वेळा किंवा एक वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. शेवटी फलश्रुती म्हणावी. या दिवशी भगवान विष्णूसहित माता लक्ष्मीचीही सेवा करणं महत्त्वाचं मानलं गेलं आहे. व्यंकटेश स्तोत्रमसोबत तुम्हाला श्री सुक्तम, कनकधारा स्तोत्रम पठण करायचं आहे. कनकधारा स्तोत्रम धनवृद्धीसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्या घरात ते डेली पठण करायचं आहे. अतिशय अशी प्रभावी अशी ती सेवा आहे. व्यंकटेश स्तोत्रम, विष्णू सहस्रनामावली, विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे. ज्यांना कोणतीच सेवा करणे जमत नाही त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्रजप करावा. संध्याकाळी तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्रजप करावा. तुमच्या घराजवळ केळी केळीचं झाड असेल तर आवर्जून शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा आणि विष्णू सहस्रनाम किंवा किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करावं. केळीचं झाड नसेल, पिंपळाचं झाड असेल तर पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्रजप करावा किंवा विश किंवा विष्णू गायत्री मंत्र म्हणावा. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा मंत्रजप करावा. पूजा करताना आपलं तोंड दक्षिणेकडे नसावं याची काळजी घ्यावी. या सर्व सेवा तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर श्रवण करा. झालेली सर्व सेवा स्वामीचरणी रुजू करते. श्री स्वामी चरणार्पणमस्तू. श्री स्वामी समर्थ.